मित्रांनो, नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आज पुण्यामध्ये प्राईम लोकेशनला स्वतंत्र असं घर विकण्यासाठी आलेलं आहे. प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे आणि आकाश पाहताल तर निळं आणि स्वच्छ आकाश तुम्हाला पाहायला मिळेल आणि आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर असा निसर्ग तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला आहे. NA plan pass असलेला हा प्रोजेक्ट असून या ठिकाणचे सर्व प्लॉट सोल्ड आउट आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र घर विकण्यासाठी आलेलं आहे. या प्रोजेक्टपासून काही अंतरावरती आपला NA project चालू आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला प्लॉट्स उपलब्ध होतील बजेटमध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहताल तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सध्या बांधकामं चालू असलेली पाहायला मिळेल. तर प्रोजेक्ट पाहताल या ठिकाणी एक घर आहे. बाहेरनं तुम्हाला सेफ्टी डोअर आहे. आतमध्ये आल्यानंतर हे ओपन पार्किंग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच्या आतमध्ये सुद्धा एक पार्किंगसाठी आणखी एक जागा आहे आणि या प्रॉपर्टीच्या आजूबाजूने तुम्हाला ही मोकळी जागा सोडलेली पाहायला मिळेल. जवळजवळ 5 फुटाची ही मोकळी जागा सोडलेली असून NA plan pass असलेलं हे स्वतंत्र असं घर आहे. या घरासाठी तुम्ही लोनसुद्धा करू शकता. NA property आहे. बाहेरनं सुद्धा पाहताल तर केवढा मोठा सेफ्टी डोअर आहे. आतमध्ये गेल्यानंतर पाहताल तर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. पार्किंगसोबत या ठिकाणी एक 1 BHKसाठी स्पेस खाली सोडलेली आहे ओनरनी आणि लिफ्टची सुद्धा सुविधा आहे आतमध्ये. तर या ठिकाणी तुमचा एक 1 BHK होऊ शकतो मोठा आणि प्रशस्त, विथ समोर या ठिकाणी पार्किंग राहणार आहे. त्याचबरोबर जसं तुम्ही पुढे जाल तर या ठिकाणी याच 1 BHKचं एक बेडरूम आहे. या ठिकाणी ओनरनी ही जागा जास्त मोकळी सोडलेली आहे, कारण की त्यांना या ठिकाणी मोकळं आणि सुटसुटीत हे घर करायचं होतं. या ठिकाणी पाहताल ती एक बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये सुद्धा चांगली स्पेस या ठिकाणी सोडलेली पाहायला मिळेल. या ठिकाणी दोन विंडोज आहेत. खाली समोर तुम्हाला हे स्टोरूम पाहायला मिळेल. स्टोरूममध्ये तुमचं एक्स्ट्रा मटेरियल सामान तुम्ही आरामात ठेवू शकता आणि बांधकाम चांगल्या क्वालिटीचं आहे, उत्तम दर्जाचं आहे, RCC construction आहे आणि पार्किंगची स्पेस तुम्ही पाहू शकता. आतमध्ये सुद्धा पार्किंगला बरीच मोठी जागा आहे, बाहेर सुद्धा पार्किंगसाठी जागा आहे, कारण की हा 2.25 गुंठ्याचा प्लॉट असून या ठिकाणी केलेलं बांधकाम आहे. सेफ्टीच्या दृष्टीने तुम्ही विचार करताल तर फुल सेफ आहे, कारण की तीन तीन डोर या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी लिफ्टची प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. भविष्यामध्ये तुम्ही लिफ्ट या ठिकाणी बसू शकता. तर लिफ्टसाठी सुद्धा अतिशय छान पद्धतीने जागा सोडलेली आहे. बाजूने आता ह्या पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. जसं आपण वरती जाल तर फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला एक समोर 2 BHK पाहायला मिळेल. म्हणजे खाली 1 BHKची प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे, पण एक रूम आहे. वरती हा 2 BHK आहे आणि याच्यावरती आणखी एक 2 BHK आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ओपन टेरेस पाहायला मिळेल. बांधकाम पहा, किती स्वच्छ सुंदर असं बांधकाम आहे.
सेफ्टीच्या दृष्टीने या ठिकाणी सुद्धा सेफ्टी डोअर आहे. जसं आतमध्ये एंट्री कराल, मोठा आणि प्रशस्त हॉल तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हाला ही विंडो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी बाल्कनी आहे, याचं डोअर जे आहे ते मोठं आणि प्रशस्त आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फुल फ्रेम स्लायडिंग विंडो तुम्हाला पाहायला मिळेल आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहताल तर खूप छान पद्धतीने निसर्ग तुम्हाला आजूबाजूने पाहायला मिळेल. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस मस्तपैकी तुम्ही चहा पिऊ शकता. बाल्कनीमध्ये मोठी स्पेस आहे. डोर सेफ्टीच्या दृष्टीने एकदम उत्तम दर्जाचे डोर या ठिकाणी बसवलेले आहेत. म्हणजे लोखंडी दरवाजासुद्धा आहे दरवाजाच्या बाहेरनं. आणि तुम्ही या ठिकाणी ही स्पेस पहा, स्पेस फार मोठी आहे या घरामध्ये. म्हणजे मोकळं प्रशस्त घर या ठिकाणी तुम्हाला मिळतं आहे आणि बांधलेलं घर मिळतं, ही अतिशय उत्तम गोष्ट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ड्राय बाल्कनी आहे किचनला अटॅच. त्याचबरोबर या ठिकाणी पाहताल तर तुम्हाला ही विंडो पाहायला मिळेल. या विंडोमधनं सुद्धा बाहेरचा नेचर तुम्हाला छान पद्धतीने पाहायला मिळेल. तर हा 2 BHKचा जो सेटअप आहे, असे दोन 2 BHK आहे. खाली एक 1 BHK त्यांनी करून ठेवलेला आहे, पण तो तुम्ही करू शकता, तशी ती जागा सोडलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही वॉश बेसिंगचा सेटअप पाहू शकता. टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा चांगली मोठी स्पेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. फ्लोरिंगला चांगल्या क्वालिटीच्या उत्तम दर्जाच्या टाईल्स बसवलेल्या आहेत. शॉवर आहे, हँगर आहे, विंडो आहे. त्याचबरोबर या दोन्ही बाजूला एक एक बेडरूम आहे. तर बेडरूमच्या फ्लोरिंगला सुद्धा मॅट फिनिशिंगच्या टाईल्स बसवलेल्या पाहायला मिळतील आणि या दोन्ही बेडरूमला अटॅच या ठिकाणी बाल्कनी आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. बाल्कनीमध्ये सुद्धा चांगली स्पेस आहे आणि बाल्कनीचा जो डोर आहे, बाल्कनीची जी साईज आहे ती मोठी आणि प्रशस्त आहे. फुल फ्रेम विंडो या ठिकाणी बसवलेली आहे, ही चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता, सेफ्टीच्या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. तर हे घर सोडू नका, चांगल्या लोकेशनला आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. म्हणजेच या ठिकाणी मालकाने जे बांधकाम केलेलं आहे ते मोकळं आणि सुटसुटीत मोठं प्रशस्त केलेलं आहे, कारण ते स्वतः या ठिकाणी राहत आहेत. तर लक्षात घ्या, एवढं सुंदर घर तुम्हाला चांगल्या बजेटमध्ये मिळतं आहे. उत्तम दर्जाचं, उत्तम क्वालिटीचं हे बांधकाम असून चांगल्या NA plan pass असलेल्या प्रोजेक्टवरती आहे. या ठिकाणचे संपूर्ण प्लॉट सोल्ड आउट आहेत. या प्लॉटपासून काही अंतरावरती आपला नवीन प्रोजेक्ट चालू आहे, त्या ठिकाणी तुम्हाला प्लॉट्स उपलब्ध होतील. या ठिकाणी हे घर विकायचं आहे. याची कॉस्टिंग काय आहे, त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती संपर्क साधा. चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ लवकरात लवकर येतोय, तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचे अपडेट चुकू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधा आणि या प्रॉपर्टीबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या.